Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात. लातूर जिल्ह्यातील शेतकरी संघटनेच्या पदनियुक्त्या जाहीर. लातूर जिल्हाध्यक्षपदी गजानन बोळंगे यांची निवड. लातूर येथील अंजनी हॉटेल येथे अकरा मार्च रोजी सकाळी अकरा ते तीन या वेळेमध्ये संपन्न झालेल्या शेतकरी संघटनेच्या जिल्हा कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या हस्ते पदनियुक्त्या देण्यात येऊन त्यांचे संघटनेमध्ये स्वागत करून शुभेच्छा देण्यात आल्या. संघटनेच्या युवा प्रदेशाध्यक्षपदी मिथुन दिवे आणि जिल्हाध्यक्षपदी गजानन बोळंगे, जिल्हा सचिव म्हणून राजकुमार नागरगोजे यांची निवड करण्यात आली. या प्रसंगी शेतकरी संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष कालिदास आपेट, राज्य उपाध्यक्ष सुरेंद्र अंबुलगे, जिल्हाध्यक्ष गजानन बोळंगे, मराठवाडा संपर्क प्रमुख महादेव कोठे, युवा जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर उजळंबे, जिल्हा कार्याध्यक्ष संजय देवाप्पा तसेच मार्गदर्शक दगडू पडिले यांच्या हस्ते नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना निवडीचे पत्र देण्यात आले. जिल्हा उपाध्यक्ष श्रीमंत घुले, जिल्हा युवा आघाडीचे सर सरचिटणीस सिद्धेश्वर सावंत, लातूर तालुकाध्यक्ष मारुती साळुंके, कार्याध्यक्ष आदिनाथ सूर्यवंशी, निलंगा तालुक तालुका अध्यक्षपदी शाहूराज लोभे तर उपाध्यक्षपदी मेघराज रणखांब, रेणापूरच्या तालुका अध्यक्षपदी सचिन निकम तर उपाध्यक्ष अच्युत करमुडे आणि कार्याध्यक्ष अर्जुन जाधव, तसेच देवणी युवा तालुकाध्यक्षपदी दत्तात्रय अर्जुने, तालुका संघटक शंकर बावचे, सचिवपदी योगेश तगरखेडे, कार्याध्यक्षपदी करीम शेख आदींसह लातूर जिल्ह्यातील तालुकानिहाय पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करून नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी उपस्थित शेतकरी सदस्यांना व नवयु नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. या बैठकीचे सूत्रसंचलन दत्तात्रय लोभे यांनी केले तर जिल्हाध्यक्ष गजानन बोळंगे यांनी आभार मानले. या बैठकीला जिल्हाभरातून शेतकरी स सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.